नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर समर्थनगर डीपी रोड तळेगाव स्टेशन येथे अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष गणेश मोहनराव काकडे यांच्या माध्यमातून दत्त जयंती निमित्त अखंड नामजप यज्ञ सप्ताहाची सांगता सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी पार पडली. दिनांक नऊ ते सोळा डिसेंबर या कालावधीत पार पडलेल्या या सप्ताहाला सुमारे दोन हजार सेवेकऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शविली. या सप्ताहात महिला सेवेकऱ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. या सप्ताहाच्या सांगता समयी गणेश काकडे व त्यांच्या पत्नी सारिका काकडे यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. आरतीनंतर गणेश काकडे यांनी उपस्थित सेवेकऱ्यांना मार्गदर्शन केले. यामध्ये त्यांनी दोन हजार नऊ सालापासून त्यांना स्वामी सेवेत आलेले अनेक अनुभव कथन केले. निस्वार्थ भावनेने केलेली स्वामींची सेवा आयुष्यात नक्कीच फलप्राप्ती देते. आदरणीय गुरुमाऊली मोरे काका यांच्या संपर्कात आल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या अनुभूती आल्या हे सांगताना गणेश काकडे यांनी सर्व सेवेकऱ्यांना, खास करून माता भगिनींना प्रत्येकाच्या घरात नित्यसेवा पुस्तक, श्रीयंत्र, रुद्रयंत्र, कुबेर यंत्र, तुळशीमाळ, पिरॅमिड्स, घरातून बाहेर पडताना संरक्षण यंत्र, वाहन सौख्य यंत्र या वस्तू असाव्यात. त्याचसोबत लक्ष्मीपूजन, सत्यनारायण पूजा विधी कसा असावा, गोसेवेचे फायदे, आयुर्वेदाचे महत्त्व सोदाहरण पटवून दिले. गणेश काकडे यांनी महिला सेवेकरांना उद्देशून गौरवोद्गार काढले. गुरुमाऊलींनी स्त्रीचे महत्त्व ओळखून स्त्रियांना पारायण करण्याचा अधिकार दिला आहे, कारण स्त्रिया आपल्या कुटुंबासाठी काहीही करू शकतात. त्यामुळेच इतक्या मोठ्या संख्येने महिला सेवेकरी इथे उपस्थित आहेत हे सांगताना सर्व प्राथमिक क्रियाशील सेवेकऱ्यांचं कौतुकही केलं. आपण स्वतः सुधारा, जेणेकरून सर्व देश सुधारेल. आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. प्रत्येकाने एवढे जरी केले तरी आपला समाज व आपला देश नक्की सुधारेल असे सांगितले. या प्रसंगी प्रमुख सेवेकऱ्यांनी गणेश काकडे यांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद व्यक्त केले.
पूज्य गुरु माऊली अण्णासाहेब मोरे आणि आदरणीय चंद्रकांतदादा यांच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी गेल्या सात दिवसापासून जो सप्ताह गणेशभाऊ काकडे यांनी आयोजित केलेला होता, तर गेल्या सात दिवसात अतिशय उच्च कोटीची सेवा गणेशभाऊंच्या माध्यमातून परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादाने या ठिकाणी रुजू केलेली आहे. गेल्या सात दिवा दिवसात अनेक प्रकारचे या ठिकाणी याग या ठिकाणी आपण हवनयुक्त घेतलेले आहेत आणि त्यात रुद्रयाग असेल, गणेश याग असेल, चंडी याग असेल, अतिशय उच्च कोटीची सेवा या ठिकाणी आपण रुजू केली आणि अशीच सेवा महाराजांनी गुरुमाऊलींनी आपल्याकडनं करून घ्यावी अशी या ठिकाणी सर्व पुरुष वर्गाला आणि महिला वर्गांना या ठिकाणी राहील. मान्य गणेश भाऊ काकडे यांच्या गेल्या जवळपास हा पाचवा सप्ताह आहे त्यांचा. आजच्या या सप्ताहासाठी जवळपास दोन हजार भाविक या ठिकाणी गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत आणि अशाच प्रकारची सेवा गणेश भाऊंच्या माध्यमातून आपल्याला नेहमी करावयास मिळते.
श्री स्वामी समर्थ.
त्याबद्दल गणेश भाऊंचे मानावे एवढे आभार कमीच आहेत, कारण एवढं मोठं जे पूर्ण गुरुचरित्र पारायणाला जी काही संपूर्ण व्यवस्था आहे, ही संपूर्ण व्यवस्था गणेश भाऊंच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित केली.
या ठिकाणी महाराजांना.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की गुरुमाऊलींचे आणि दादांचे आशीर्वाद गणेश भाऊंना आहेत आणि दादा नेहमी सांगतात की जर तळेगावमध्ये एवढं मोठं कार्य जर कोणी करत असेल तर ते गणेश भाऊंच्या माध्यमातून होत असतं. गेल्या मीटिंगमध्ये सुद्धा दादांनी सांगितलं की गणेश भाऊ काकडे यांच्या माध्यमातून अतिशय मोठी सेवा या ठिकाणी रुजू केली जाणार आहे आणि तसा प्रत्यक्ष अनुभव आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. अशा प्रकारे झालेली सर्व सेवा ही गुरुमाऊलींच्या महाराजांच्या चरणी रुजू करून घेतो आणि गणेश भाऊंच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा आम्हाला ही सेवेची संधी मिळावी अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन व मुजरा. आपल्या इथे दत्त जयंती सोहळ्यानिमित्त गुरुचरित्र पारायण वाचनासाठी सतराशे पंच्याहत्तर हे सेवेकरी या पारायणामध्ये सहभाग यांनी घेतला होता. आणि या सप्ताहाच्या दरम्यान इथे विविध याग झाले, प्रहर सेवा झाली, त्रिकाळ आरती झाली आणि वेगवेगळ्या आपल्या दिंडोरी प्रणित दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये जे अठरा विभाग चालत असतात तर या अठरा विभागावर मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर इथे आपण केंद्रामध्ये आल्याच्या नंतर आपण आपला प्रश्न या दरबारामध्ये जेव्हा मांडता तर स्वामी सेवेच्या माध्यमातून आपल्याला काय अनुभव आले हे अनुभव सुद्धा इथे सेवेकरांनी मांडले आहेत. तर मला सर्वांना एकच सांगायचं आहे की प्रत्येक मनुष्याला आयुष्यामध्ये काही ना काही अडचण समस्या ही निश्चितच असते, पण जेव्हा आपण आपला प्रश्न घेऊन स्वामींच्या दरबारामध्ये येत असतो तेव्हा निश्चितच स्वामींना आपलं कल्याण करायचं असतं, म्हणूनच आपण या सेवेकरी मार्गाशी जोडल्या जातो. तर ज्या कोण्या सेवेकऱ्यांना अशी अडचण असेल, प्रश्न असेल तर आपल्या या दिंडोरी प्रणित मार्गामध्ये आपण यावं, आपला प्रश्न मांडावा आणि स्वामींची अनुभूती घ्यावी. तर मला सर्वांना एक सांगायचं आहे की आपल्या जीवनामध्ये जो प्रश्न येतो तो प्रश्न केंद्रामध्ये आल्याच्या नंतर तुम्ही मांडला तर स्वामी सेवेच्या माध्यमातून तुम्हाला निश्चितच अनुभूती येईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की दिंडोरी प्रणित हा मार्ग विनामूल्य सेवा आणि मार्गदर्शन करत असतो. तर श्री गणेश भाऊ काकडे यांच्या सहकार्यातून आपण स्वामी पुण्यतिथी, दत्त जयंती आणि स्वामी जयंतीचा कार्यक्रम इथे घेत असतो. तर यामध्ये स्वामी सेवेकरांचा जो सहभाग जो सहभाग असतो तो अगदी उत्स्फूर्तपणे सर्वजण या सेवेमध्ये सहभागी होत असतात. तर झालेली सेवा महाराज माऊलींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आपण बघत आहात द- दत्त जयंती सप्ताहानिमित्त दिनांक नऊ ते सोळा या दरम्यान दत्त जयंतीचा उत्सव हा अतिशय मोठ्या प्रमाणात आणि खूप अ, जवळपास दोन ते तीन हजार अ, सेवक भाविक सेवकांच्या माध्यमातून इथं संपूर्ण करण्यात आलेला आहे. दत्त जयंती पारायणाच्या दरम्यान दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्गातून विविध प्रकारचे याग घेण्यात आले. या यागादरम्यान सगळ्यात विशेष असं सांगावं असं वाटतं की बाल सेवेकऱ्यांसाठी गणेश याग या हा घेण्यात आला होता आणि विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास साधण्यासाठी, त्याचप्रमाणे आध्यात्मिक विकास साधण्यासाठी गणेश यागाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे इथं सेवेला हजर असलेल्या सर्व सेवेकऱ्यांनी आपल्या अध्यात्माची लयलूट करत इथं गणेश याग असेल, चंडी याग असेल, स्वामी याग असेल, मल्हारी याग असेल, रुद्र याग असेल, असे विविध यागांमध्ये इथं अतिशय उच्च कोटीच्या सेवा परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने, स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने संपूर्ण केलेल्या आहेत. आणि या सर्व सेवांसाठी जी उपलब्धी लागणार होती, मग आपण हा जो भव्य दिव्य मंडप बघत आहात, हा मंडप असेल, स्वतः कुटुंब प्रमुख या नात्याने आमचे आदरणीय गणेश भाऊ असतील, त्यांच्या सौभाग्यवती सारिकाताई असतील, यांनी अतिशय महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा उचललेला आहे आणि सेवेकरी परिवाराला सेवा करण्यासाठी हे सगळं उपलब्ध गणेश भाऊंच्याच माध्यमातून झालेलं आहे. तर मी महाराजांच्या चरणी अशी विनंती करते की अशीच सेवा दिवसागणिक भाऊंच्या माध्यमातून आम्हा सर्व सेवेकऱ्यांना करायला मिळो आणि आपल्या दिंडोरी प्रणित मार्गाचा प्रचार प्रसार हा संपूर्ण द- मावळच दिंडोरीमय, अ, दिंडोरी प्रणित स्वामी समर्थमय हो ही सदिच्छा. श्री स्वामी समर्थ.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.